आज आपण पाहणार आहोत dogs breeds म्हणजेच कुत्र्यांच्या जाती. अशाच काही कुत्र्यांच्या जातींची नावे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. German Shepherd, Doberman, Boxer, Siberian Husky, Cane Corso, Pitbull, Pug, Golden Retriever, Poodle, Labrador Retriever, Akita Inu, Samoyed, Belgian Shepherd, Rottweiler, Beagle, Shih Tzu, Belgian Malinois, Kangal, Caucasian Shepherd, Dogo Argentino, Alabai. तर ही होत्या कुत्र्यांच्या वीस जाती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.